नंदुरबारचे राजकीय भीष्म पितामह हिरालाल काका चौधरी यांचं दुःखद निधन. नंदुरबारच्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचं नाव अग्रक्रमावर आहे, असे ज्येष्ठ नेते हिरालाल काका चौधरी यांचं शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास दुःखद निधन झालं. संत गजानन महाराज यांचे परमभक्त आणि संस्थापक अध्यक्ष तसंच अखिल भारतीय तैलिक समाजाचे प्रांतिक अध्यक्ष हिरालाल काका चौधरी यांचा जन्म 15 सप्टेंबर 1938 रोजी झाला. नंदुरबार नगरपालिकेत अनेक वर्ष नगरसेवक पद भूषवलेले हिरालाल काका चौधरी यांनी आपलं राजकीय अस्तित्व कायम ठेवलं. महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीच्या शासनकाळात नंदुरबार जिल्हा निर्मितीचा भव्य सोहळा 13 जुलै 1998 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीत झाला होता. तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे नंदनगरीत दाखल झाले होते. प्रथम महिला नगराध्यक्षा म्हणून सौ इंदुकाकू हिरालाल चौधरी आणि हिरालाल काका चौधरी यांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा झाला होता. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाला अभिवादन केल्यानंतर हिरालाल काका यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. राजकीय क्षेत्रात नेहमीच किंग ठरलेले हिरालाल काका चौधरी यांनी 25 वर्षांपूर्वी नवनिर्माण नागरी पतसंस्था स्थापन केली. या पतसंस्थेच्या माध्यमातून असंख्य युवकांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून दिल्याने अनेक कुटुंबांच्या उपजीविकेला मदत झाली. याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात हिरालाल काका चौधरी यांनी शिक्षण संस्था स्थापन करून गुजराती व मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली केली. नंदुरबार शहरातील पाताळगंगा नदी किनारी असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात दरवर्षी वसंत पंचमीला भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन हिरालाल काका यांच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्ष सुरू आहे. पिठलं भाकर हा मेनू शहरवासियांच्या कायम स्मरणात आहे. केवळ तैलिक समाजच नव्हे तर तेली, तांबोळी, मारवाडी, जैन, रघुवंशी, माळी, गवळी या सर्व समाजासाठी, शहरातल्या प्रत्येक समाजासाठी आणि त्या कुटुंबात हिरालाल काका चौधरी यांचं नाव आदराने घेतलं जातं. नंदुरबारच्या कुस्ती क्षेत्रात देखील हिरालाल काका यांचं नाव अग्रस्थानी होतं. शहरातील धुळे रस्त्यावरील काशीनाथ बाबा उत्सवानिमित्त आयोजित खुल्या मैदानी कुस्ती स्पर्धांमध्ये हिरालाल काका चौधरी यांनी पंच म्हणून भूमिका निभावली. समर्थ रामदास व्यायामशाळेचे संस्थापक असलेले हिरालाल काका यांनी अनेक पैलवान घडवले. नंदुरबारसह महाराष्ट्रात हिरा उद्योग समूह उदयास आला. ज्येष्ठ सुपुत्र डॉक्टर रवींद्र हिरालाल चौधरी यांनी हिरा उद्योग समूहाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत यापूर्वी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीत रवी बापू यांनी कडवी झुंज दिली होती, तर दुसरे सुपुत्र शिरीषदादा हिरालाल चौधरी यांनी अंमळनेर विधानसभेतून आमदारकी जिंकून नवीन इतिहास रचला. सुनबाई अनिता शिरीष चौधरी यांनीही नगरसेविका पद भूषवले आहे. हिरालाल काका चौधरी यांचा राजकीय वारसा कायम ठेवत नातू प्रथमेश शिरीष चौधरी रिंगणात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दीर्घ आजाराला सामोरे जाऊन कडवी झुंज देत 15 नोव्हेंबर रोजी एकादशीला पहाटे ज्येष्ठ नेते हिरालाल काका चौधरी यांनी अखेरचा श्वास घेतला. 2 महिन्यांपूर्वीच म्हणजे 15 सप्टेंबर रोजी काकासाहेब यांचा 87वा वाढदिवस होता. अखेर 87 वर्ष आणि 2 महिन्यांनी म्हणजेच 15 नोव्हेंबर रोजी जगाचा निरोप त्यांनी घेतला. हिरालाल काका चौधरी यांच्या निधनाची वार्ता कळताच सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्वांनी काकासाहेबांच्या निवासस्थानी धाव घेतली. हिरालाल काका यांनी शैक्षणिक रोपटे लावलेल्या शालेय प्रांगणातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
त्याच्यासाठी यांना सर्वांना जवळ करा आणि एकत्रितपणानं राहा. अशा पद्धतीने मला वाटतं 3 आठवड्यापूर्वी आम्ही बसलो होतो. तर अशा पद्धतीने कधी दूर करण्याचं किंवा लांब जाण्याचं असं कधी काकांनी मला मार्गदर्शन केलं नाही. सर्व एकत्रित राहा, चांगलं करा, विकासाची कामं करा आणि लोकांना एक साथ ठेवा. या पद्धतीने त्यांनी सर्व समाजाला एकत्र ठेवण्याचं काम निश्चितपणानं केलं. समाजाचं तर केलंच, परंतु वेगवेगळ्या समाजाला ते एकत्र घेऊन चालायचे. एवढंच नाही तर बऱ्याचशा भाषा त्यांना येत होत्या. त्या समाजामध्ये एकत्रितपणानं संघटितपणा राहिल्यामुळे त्यांना त्या वेगळ्या वेगळ्या समाज भाषा चांगल्या येत होते, बोलत होते आणि त्या पद्धतीने आपुलकीचं एक नातं त्यांनी जे डेव्हलप केलं होतं, तसे काका सोडून गेल्यामुळे आपल्याला एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक पितृतुल्य असं या ठिकाणी एक मार्गदर्शन करणारं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून हरपलं आहे. तर अशा वेळेला मी काकांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने किंवा माझ्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहतो.
6 वर्षापूर्वी मी राजकारणात आलो. आल्यानंतर त्यांची भेट झाल्यानंतर माझ्याशी ते कधीही मराठीमध्ये बोलले नाहीत, तर माझ्याशी आदिवासी म्हणजे भिलोरीमध्येच बोलले. नेहमी मला काय रा, काय चालू आहे, तो भाका एक पडतो ना तो आणि तू आत्मविश्वास वगैरे काही बी रेत मा नाखजे आणि तो भाका लाखे, म्हणजे असा आत्मविश्वास नेहमी जेव्हाही मला भेटले, कारण माझ्या वडिलांचं माझं पटत नव्हतं, तर म्हणून ते मला नेहमी एक आत्मविश्वास देण्याचं त्यांनी काम केलं. आज त्यांच्या ठिकाणी दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारात रवी बापू आहे, आदरणीय शिरीषदादा आहे, त्यांच्यावर मोठा आणि त्यांच्या परिवारावर, संपूर्ण समाजावर दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे.
हीरालाल काका आज हमारे बीच में नहीं है, ये बात तो कभी होगी ही नहीं. वो हमेशा उनके काम से, उनके स्वभाव से हमेशा जिंदा रहेंगे. मैंने उनके साथ 6 साल काम किया है. कभी भी काम करते वक्त जो है वो स्पष्ट बोलने के, और उसी में उनका पूरा जीवन गया. मेरे पहले के वक्ता लोगों ने जो भी कहा उससे ज्यादा कह सकता हूं.
आज हम उनको लोग बोलते हैं कि अंतिम विदा देने आए हैं. मैं समझता हूं, नहीं, अंतिम विदा नहीं, यहाँ से उनके गैर हजेरी में हमारे को रोज काका को याद करके अपने जीवन में जो उनकी अच्छी बातें, जो उनके अच्छे काम थे, उसको लेके चलना पड़ेगा. यही उनको श्रद्धांजलि रहेंगी सही.
माझ्या अनुभवाला काकांची एकच गोष्ट खूप महत्त्वाची आणि प्रामाणिक आली, ती म्हणजे काकांनी दिलेला शब्द कधी खाली पडायचा नाही की या या दिवशी हे मी करणार, हे असं होणार. काय त्यांचं भाकीत आणि त्यांचं राजकीय भाकीत हे अबाधित राहिलं नेहमी. आणि त्यांनी केलेलं कार्य यापूर्वीच्या सर्व वक्त्यांनी वाखाणलेलंच आहे.
जातं त्याच्यात काकांचं नाव प्रकर्षाने यायचं. अर्थात 86 वर्ष जरी असलं तरी एक गोष्ट निश्चित आहे की पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आणि या ठिकाणी एवढ्या जनसमुदायामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एकच कल्पना येत असते की जन्म हा आरंभ बिंदू आणि मृत्यू हा अंतिम बिंदू. या दोन बिंदूंच्या मध्ये जी जीवन रेषा आहे तो माणूस कसा जगला. आणि मी शिक्षक म्हणून, इतर माझं कुठलंही वलय नाही, फक्त एक शिक्षक म्हणून मी जे अभ्यासलं तर काकांचं जीवन कृतार्थ, यथार्थ आणि पुरुषार्थ गाजवणार ठरलेलं आहे.